मी सध्या आहे रायमोहा या गावामधील उड्डाणपुलावर आणि समोर जे तुम्ही पाहतात हे आहे रायमोहा रेल्वे स्टेशन. रायमोहा या गावापासून एक शंभर ते दीडशे मीटर अंतरावर हे रेल्वे स्टेशन आहे. आणि आज आपण इथून जाऊन रेल्वेच्या कामाचा काय आढावा आहे त्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या madannawale V Log या यूट्यूब चॅनलवर. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी मी माझ्या ह्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्याला चांगले एक दोन तीन हजार व्ह्यूज आलेत, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, काही जणांच्या काहीच्या लाईक आले आणि बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये असं विचारलं की नगरपासून तर परळीपर्यंत रेल्वेचं काम क कधीपर्यंत पूर्ण होईल. काहींनी असा प्रश्न विचारला होता की जे विद्युतीकरणाचं काम आहे ते कुठपर्यंत आले आहे आणि क कधी पूर्ण होईल हे काहींनी विचारलं होतं. काहीचं असं म्हणणं होतं की सिग्नल बसवायचं काम कधी कधीपर्यंत पूर्ण होईल. आपण सर्वांना कमेंटच्या माध्यमातून त्यांना आपण उत्तर दिले. तर आज मी आपल्यासमोर एक नवीन रेल्वेच्या कामाचा अपडेट घेऊन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर आलो आहे. मी आज आलो होतो रायमोहा या गावात असणाऱ्या रेल्वे स्टेशनवर. तुम्ही समोर पाहू शकतात की रायमोहा या गावामध्ये विद्युतीकरणाचं जे काम चालू होतं ते कुठपर्यंत आलं ते आपण दाखवतो. सध्या ही समोर जी तुम्हाला साईड दिसते ही साईड आहे विघनवाडीकडून येणारी साईड आहे आणि रायमोहा रेल्वे स्टेशनपर्यंत जवळपास विद्युतीकरणाचं जे खांब बसवायचं काम आहे हे जवळपास इथपर्यंत पूर्ण झालेत. आणि ही समोरची जी आता तुम्हाला साईड दिसते ही आहे बीडकड जाणारी साईड आणि रायमोहा या गावापासून एक हिवरशिंगा या गावापर्यंत विद्युतीकरणाचे खांब जे बसवायचं काम आहे ते जवळपास पूर्ण झालेत. म्हणजे हिवरशिंगा गावापासून पुढं एक दीड किलोमीटरपर्यंत खांब बसवायचं काम पूर्ण झालेत. आणि रायमोहा या रेल्वे बॅक साईडनी जर बॅक पाठीमागं जर बघितलं तर जे इगनवाडीच्या साईडनी येते तर तिकडच्या साईडनी विद्युतीकरणाच्या तार बसवायचं काम चालू आहे. आणि रायमोहा रेल्वे स्टेशनवर एक सब स्टेशन आहे, त्याच्यासाठी लागणारं बरंचसं साहित्य ह्या रेल्वे स्टेशनवर सध्या येऊन पडलेलं आहे.
मी सध्या उभा आहे रायमोहा रेल्वे स्टेशनपासून पुढं म्हणजे बीडच्या साईडला एक दोन एक दीड दोन किलोमीटर अंतर पुढं उभा आहे आणि रेल्वे स्टेशनपासून एक दीड दोन किलोमीटर पुढच्या साईडला एक सबस्टेशन उभारायचं काम सध्या इथं चालू आहे. एक तीन चार एकरमध्ये हे काम चालू आहे आणि हे काम सध्या सुरुवातीच्या लेवलला काम चालू आहे. सध्या तिथं गेटला कुलूप लावले असल्यामुळे मध्ये काही जाता आलं नाही, त्यामुळे समोरच्या साईडने मी व्हिडिओ काढला आहे. इथं हे सबस्टेशन उभारायचं काम सध्या चालू आहे. जे इलेक्ट्रिशियनचे खंबे बसवायचं काम आहे ते हिवरसिंगा या गावापर्यंत आले आणि तिथून पुढं जे बीडपर्यंत एक दीड दोन महिन्यामध्ये बीडपर्यंत विद्युतीकरणाचे खांब बसवण्याचं काम पूर्ण होईल आणि उर्वरित जे मागच्या साईडने जे काम चालू आहे विद्युतीकरणाचे तार बसवायचे ते काम बीडपर्यंत एक तीन चार महिन्यात कंप्लीट होईल. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला नवीन काय माहिती पाहिजे त्यासाठी मला कमेंट करून नक्की विचारा जा. धन्यवाद.